मुस्लिम बहुल एरिया आहे आणि या भागामध्ये आत्ता एक नवीन नालीचं काम सुरू केले आणि ते अर्धवट आहे. आणि सर त्या भागामध्ये पूर्णतः उतार आहे. दत्तनगरचं पूर्ण निळकंठेश्वर मार्केट यार्डचं पाणी त्या लोकांच्या घरामध्ये जातं. तुम्ही यायच्या अगोदरपासून तिथल्या नाल्यांसाठी माझा लढा आहे आणि कंटिन्यू तिथले नागरिक येऊन आम्ही आंदोलन वगैरे केलेत, निवेदनं दिलेत. पण आत्ता जे काम सुरू केले ते अर्धवट सर ते पुढे एक वीस फुटाची नाली त्यांनी सोडलेली आहे. गुत्तेदाराला कंत्राटदाराला आम्ही विनंती केली की पुढचा तेवढा भाग सोडू नको, आम्हाला त्रास होतो. तर त्याचं म्हणणं आहे कुठं जायचं तिकडे जावं, मी एवढंच काम करणार.
करून घेत ना.
आणि साहेब आमचं म्हणणं असं आहे, केलं तर पूर्णच काम करा ते, नाहीतर मंजुरी दिल्याच्या नंतर तोपर्यंत त्याला स्थगिती द्यावी आणि मंजुरी पुढचं वीस फुटाचं वाढवून द्या.
म्हणजे मंजुरी पूर्ण कामाची नाही म्हणते.
पूर्ण कामाची नाही म्हणताय त्यांना, जेवढं आहे तेवढं करतो.
नाही का कुठे जायचं ते काय काय करायचं करून घे.
त्याचं बरोबर आहे सर, जेवढं त्याला दिलं तेवढंच करणार आहे. आमची विनंती काय, वीस फूट वाढवून कर, करून घे, कुठं आम्हाला बोलायचं तर आम्ही येतो म्हणलो तर तुम्ही कुठेही जा, वाढवून मी घेणार नाही, करणारही नाही, अशा पद्धतीचं त्याचं म्हणणं आहे.
पूर्ण होईल.
तर आमचं म्हणणं असं की एकतर ते वाढवून पूर्ण काम करा, नाही तोपर्यंत थांबवा, पूर्ण मंजुरी आल्याच्या नंतरच काम करा. कारण ते सर्व पाणी आता तिथले नाल्या सर सहा इंचाच्या बी नाही, त्याच्यात खोदल्या जात नाही, हाताने नागरिक नाली काढतात, अशी अवस्था आहे.
स्वतः येऊन मला काढते साहेब, हाताने काढते समजे नालीचे काम. हो.
आता परत तर सदरील कल निलंगा शहरातील औरंगपुरा भागातील नाल्याचं काम, विकासाचे कामं, अत्यावश्यक ज्या सुविधा असतात, मूलभूत सुविधा, ते आतापर्यंत देण्यात आलेल्या नाही. एक हाती सत्ता होती गल्ली ते दिल्ली, तरीही देण्यात आले नाही. कालच्या विधानसभेला फटका बसला, लोक आपल्या विरोधात ते कळाल्याच्या नंतर आत्ता एक नालीचं काम सुरुवात केली आणि तेही अर्धवट. म-, मध्य भागातून नालीचं काम सुरू केलंय. त्या भागात सर्वात जास्त उतार असल्यामुळे निळकंठेश्वर मार्केट यार्ड, दत्तनगर भागातील सर्व नालीचं घाण पाणी इतर नागरिकांच्या घरी जातं आणि तिथल्या नागरिकांसाठी गेल्या दोन वर्षापासून आम्ही निवेदनं देतोय, आंदोलनं करतोय, त्यावेळेस त्यांना जाग आली नाही. आता करतेत, करतानाही अर्धवट जाणीवपूर्वक केलं जातंय. पुढचं काम वाढवून करा म्हणलं तर गुत्तेदार करायला तयार नाही. सदरील काम वाढवून करण्यात यावे, अन्यथा सरसकट हे काम आत्ता थांबवून पूर्ण मंजुरी मिळाल्यानंतर करण्यात यावे, अशा मागणीसाठी आज संबंधित भागातील नागरिकांना सोबत घेऊन युवक काँग्रेसमार्फत निवेदन देऊन मागणी केलेली आहे. येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये त्यामध्ये काय मार्ग काढता बघ-, बघ-, बघणार आहे आणि येणाऱ्या पंचवीस तारखेपर्यंत जर तिथल्या भागातल्या सर्व समस्या सोडवण्यात आल्या नाहीत तर पंचवीस तारखेपासून युवक काँग्रेस व संबंधित भागातील नागरिक सोबत घेऊन आमरण उपोषणाला उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर बसण्याचा इशारा आज आम्ही देण्यात आलेला आहे.